नरेंद्र मोदींचा 400 पारचा निर्णय देशाची जनता घेईल: जोगेंद्र कवाडे. अब की बार 400 पार की 400च्या आत ही देशातील जनताच ठरवेल. प्रत्येक पक्षाला प्रचार करण्याचा अधिकार आहे. भाजपच्या 400 जागा निवडून येतील, मोदींचा असा विश्वास आहे. मात्र हे देशातील जनताच ठरवेल. मंडल आयोग हे संविधानिक अधिकार आहे. तो रद्द होऊ शकत नाही. याचा निर्णय फक्त संसद घेऊ शकते. त्यासाठी कायद्यात दुरुस्ती करावी लागेल आणि हे शक्य नाही आहे. संपूर्ण देशात मंडल आयोग लागू आहे. मंडल आयोग रद्द करण्याची ही वृत्ती चांगली नाही. महायुतीत लोकसभेच्या 2 तर विधानसभेच्या 15 जागा पीपल्स रिपब्लिकन पक्ष मिळाव्यात अशी भूमिका आहे.
आपण जो प्रश्न विचारला की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब <clears throat> म्हणतात अब की बार 400 पार. प्रत्येक पक्षाला अधिकार आहे सत्तेवर येण्यासाठी. प्रधानमंत्री मोदी साहेब 400 पार जे म्हणतात त्यांच्या पक्षाचं टार्गेट आहे ते. ते टार्गेट प्राप्त करण्यासाठी <clears throat> ते सर्व स्तरावरून प्रयत्न करत आहेत. आता याचा निर्णय 400 पार की 400 आत, 400च्या आत या देशाची जनताचा निर्णय घेईल. निवडणुका तोंडावर आहेतच, त्या देशाची जनता काय तो निर्णय. कारण आम्ही जरी म्हणालो, आता आमचे पीपल्स रिपब्लिकन पक्ष आहे, आम्ही म्हणालो कमीत कमी 15 आमचे खासदार निवडून येतील, पण शेवटी आहे कोणाच्या हातामध्ये? प्रयत्न करणं आमच्या हातामध्ये आहे, निकाल देणं जनतेच्या हातामध्ये आहे. तेव्हा नरेंद्र मोदींचा <clears throat> हा जो विश्वास ते दाखवत आहेत की अब की बार 400 के पार, या देशातली जनता कसा प्रतिसाद देते त्यावर ते अवलंबून आहे.
मराठा समाजाचा सरसकट कुणबी.
संभाजीनगरमध्ये आमच्या पक्षाच्या मराठवाडा स्तरावरची बैठक झाली कार्यकर्त्यांची, आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या लोकसभाच्या निवडणूक असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, त्या संदर्भात अत्यंत सघन अशा प्रकारची चर्चा आमची झाली. आणि आता <clears throat> आपल्या सर्वांना माहीतच आहे की आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आघाडी केलेली आहे आणि आघाडीच्या माध्यमातून आमच्या पक्षाला कमीत कमी महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 2 जागा मिळाल्यात अशा प्रकारची आमची एक भूमिका आहे, पक्षाची भूमिका आहे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी 15 विधानसभेच्या जागा आमच्या पक्षाला मिळाल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, यामध्ये देखील उचित प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.